आपल्यातून अकाली निघून गेलेला एखादा नेता ज्यावेळेस अर्ध्यातून साथ सोडतो त्यावेळेस लोक त्या धक्क्यातून बाहेर येत नाही. मात्र त्यासोबतच त्या व्यक्तीच्या अकाली मृत्यूनंतर त्याचे विचार, त्याची कामे ही कायम लोकांना प्रेरणा देत राहतील. होय, मी बोलतोय अजित पवार यांच्याबद्दल. त्यांच्या अकालीन मृत्यूनंतर आज राज्यभर आणखी शोक व्यक्त केला जातोय. म्हणूनच अजित पवारांचा बारामतीमध्ये जे काही काम त्यांनी केलंय ते लोकांना कायम स्मरणामध्ये राहावं, त्यातून प्रेरणा मिळावी म्हणून शरद पवारांच्या प्रयत्नातून अजित पवार यांचे बारामती शहरात भव्य दिव्य असे स्मारक होणार आहे. कसे असेल हे स्मारक, त्यामागे नेमकी प्रेरणा काय, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. Baramati आणि महाराष्ट्र आता पहाटे केलेली पाहणी, दौरे, भाषणाची झणझणीत शैली, रोखटोक स्वभाव या सगळ्या गोष्टींना आता मुकणार आहे. कारण अजित पवारांचा आता अंत झालाय. पण आता स्मृतीस्थळाच्या माध्यमातून दादांच्या आठवणी जपल्या जाणार आहेत. अजित पवार यांचे भव्य स्मारक बारामती येथे विद्या प्रतिष्ठानाच्या संकुलामध्ये उभारले जाणार आहे. विद्या प्रतिष्ठान ही पवार कुटुंबाने स्थापन केलेली अग्रगण्य शिक्षण संस्था असून याच परिसरात अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी अंत्यसंस्काराच्या ठिकाणी भेट दिली आणि स्मारक उभारण्याबाबत स्पष्ट निर्देश दिले. शरद पवारांनी विद्या प्रतिष्ठानाच्या विश्वस्तांना आणि संबंधित सहकाऱ्यांना या स्मारकाचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अजितदादांचे सर्व विधी झाल्यानंतर शरद पवार आणि प्रतिभा पवार यांनी दादांवर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार झाले त्या ठिकाणी भेट दिली होती. या प्रसंगी त्यांनी विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त किरण गुर गुजर यांनी त्यांच्याशी अजित पवारांच्या स्मृतीस्थळासंदर्भात चर्चा केली होती. यावेळेस बोलताना गुजर म्हणाले की अजितदादांचे स्मारक भव्यदिव्य व्हावं अशी पवार साहेबांची इच्छा असून शहरातील झालेली विकास कामे विविध संकल्पनेतून व विविध दृष्टिकोनातून झाले आहेत. अजित पवारांचे नियोजन स्मृतीस्थळ देखील अत्यंत भव्यदिव्य व्हावे अशा स्वरूपाचे बारामतीसह राज्यभरातील विविध वास्तू विश्वस्तांकडे चर्चा करून व त्यांच्याकडून आलेख घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारचे स्मृतीस्थळ करण्याची आमच्या सर्वांची इच्छा आहे. त्यानुसारच हे काम होईल. त्याबाबत शरद पवार व प्रतिभा पवार यांनी चर्चा केली असे सांगितले होते. अजित पवार यांच्यावर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच ठिकाणी स्मारक उभारण्याचा प्रस्ताव आहे. विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्तांसोबत डिझायनिंग, लेआउट आणि रचनेत अंतिम स्वरूप देण्यात बैठक घेतली जाईल. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक शक्तिशाली आणि प्रभावशाली नेते होते, त्यामुळे त्यांना साजेसे स्मारक उभारण्यात येईल असंही गुजर यांनी स्पष्ट केलंय. अजितदादांच्या बारामतीमधील स्मारकाची सर्वांना उत्सुकता असणार आहे, पण आता राज्यात इतर ठिकाणी देखील दादांच्या आठवणी वेगवेगळ्या स्वरूपात उभारल्या जाणार आहेत. पिंपरी चिंचवडच्या उभारणीत अजितदादांचे योगदान मोठे आहे हे खुद्द विरोधक देखील मान्य करतात. अजितदादांनी लक्ष घातल्यामुळे पिंपरी चिंचवड परिसर नियोजन करून विकसित विकसित करण्यात आला. मागील निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला असला तरी पिंपरी चिंचवडला ओळख मिळवून देण्यात अजितदादा यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे अजितदादा पवार यांच्या शहरासाठीच्या योगदानाला सन्मान देण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पिंपरी चिंचवड नवीन प्रशासकीय इमारतीच्या आवारात भव्य स्मारक उभारण्याच्या प्रक्रियेला गती देण्यात आली आहे. यासाठी भाजपचे नेते आणि आमदार महेश लांडगे यांनी पत्र पाठवून प्रशासनाला सविस्तर निवेदन दिले असून महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह बैठक घेऊन पुढील नियोजन देखील ठरवण्यात आले. पिंपरी चिंचवड महापालिका नवीन प्रशासकीय भवनाच्या आवारात अजित सृष्टी उभारण्यात येणार आहे. आमदार महेश लांडगे म्हणाले की दिवंगत अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला गती दिली. पायाभूत सुविधा, नागरिक सेवा, प्रशासकीय निर्णय क्षमता आणि विकासाभिमुख धोरणांमुळे राज्याला वेगळी ओळख मिळाली. त्यांच्या कार्याची जपवणूक होणे ही महाराष्ट्राची गरज आहे. चिंचवड येथील डीमार्ट समोर तेहतीस पॉईंट शहाऐंशी एकर जागेत उभारण्यात येत असलेल्या नवीन प्रशासकीय संकुलात सुमारे आठ पॉईंट पासष्ट एकर क्षेत्रात मुख्य इमारतीचे काम सुरू आहे. भविष्यात महापालिकेचे संपूर्ण प्रशासकीय कामकाज याच ठिकाणाहून चालणार आहे. इमारतीच्या आवारात अजितदादांचा पूर्णाकृती ब्रॉन्झ पुतळा असलेल्या स्मारक उभारण्यात येणार आहे. स्मारकासह नवीन सभागृहाचे नाव अजितदादा पवार सभागृह ठेवण्याची संकल्पना असून शहराच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा विकसित प्रवास आणि भविष्यातील नियोजन अधोरेखित करणारी अजित सृष्टी उभारण्यात येणार आहे. हे स्मारक भावी पिढ्यांना लोकसेवेची प्रेरणा देईल आणि हीच अजितदादांना खरी श्रद्धांजली ठरेल. तसेच जुन्या महापालिका सभागृहात अजितदादांचे तैलचित्र तातडीने बसवले जावे आणि नवीन इमारतीच्या आवारात स्मारक उभारण्याचे निर्णय लवकरात लवकर घेण्यात यावे, अशी सूचना यावेळेस आमदार महेश लांडगे यांनी दिली. पिंपरी चिंचवड महापालिका नवीन प्रशासकीय भवनाच्या आवारात सिटी सेंटर उभारण्याची संकल्पना दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुचवली होती. त्याच ठिकाणी अजितदादांचा पूर्णाकृती पुतळा आणि अजित सृष्टी विकसित होणार आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी पार्क आणि फाउंटन, लाईट्स, ऑब्झर्वेशन टावर उभारण्याचे नियोजन आहे. यासह देश विदेशातून शहरात येणारे पर्यटकांना शहराची माहिती मिळावी, विकास प्रकल्प, शहराच्या विकासाची वाटचाल अधोरेखित होईल. या धर्तीवर हे काम पूर्ण केले जाणार आहे. सहकार क्षेत्रात अजितदादांच्या निधनानंतर मोठा निर्णय घेण्यात आला असून पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कात्रज संघाने आपल्या नावात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच संघाला अजितदादा पवार पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघ कात्रज असे नाव देण्याचाही निर्णय त्यांनी घेतलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात अठ्ठावीस जानेवारी रोजी निधन झाले. त्यांच्या असे आकस्मिक जाण्याने फक्त बारामतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरातून अद्यापही बाहेर पडलेला नाहीये. याचबरोबरच बारामती तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या नावात बदल करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे आणि आता बारामती तालुका खरेदी विक्री संघाचे अजितदादा पवार बारामती तालुका खरेदी विक्री संघ असे नामांतर करण्यात आले. सहकारी क्षेत्रातील अजित पवार यांच्या योगदानाचे जिवंत स्मारक असावे असा या निर्णयामागचा उद्देश असल्याचे संघाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या नेतृत्वामुळे सहकार चळवळीला मिळालेली दिशा, स्थैर्य आणि ताकद पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी हे नामांतर प्रेरणादायी ठरेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. अजित पवार यांनी आपले काका शरद पवार यांच्या पावलांवर पाऊल टाकत सर्व क्षेत्रात वावर करत त्यात सुधारणा करण्यासाठी पाठबळ दिलं. अनेक धाडसी निर्णय त्यांनी यासाठी घेतले होते, पण त्यांच्या अकाली निधनामुळे अनेकांना धक्का तर बसला आहे, पण एक अनिश्चितता देखील दिसून येत आहे. त्यामुळे स्मारक उभारणीबरोबरच संस्थांचे नामकरण करून अजितदादांना आदरांजली देण्यात येत आहे. पण बारामतीचे सुपुत्र असलेल्या अजितदादांचे बारामतीमधील स्मारक कसे असेल याची उत्सुकता सध्या तरी कायम राहणार आहे. स्मारकाविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.